आज पंधरा जून, शाळेचा पहिला दिवस. महाराष्ट्रभरात विविध शाळेत अनोख्या पद्धतीनं हा दिवस साजरा केला जातोय. उन्हाळ्याची मोठी सुट्टी संपल्यानंतर राज्यभरातील शाळा आजपासून पुन्हा सुरू झाल्या आहेत. अकोले तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा घाटघर येथे नवीन विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. आदिवासी नृत्य सादर करत विद्यार्थ्यांचे शाळेत स्वागत करण्यात आले, तर विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी प्रकल्प कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून चव्हाण सर, शाळेचे मुख्याध्यापक अभय वाघ, अधीक्षक रियाज दुंगे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मण गांगड, देविदास खडके तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी संजय महानूर, एम एच मराठी, भंडारदरा, अहमदनगर.